जय महाराष्ट्र. अखेर अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी भाजपाने कोकण म्हणजेच रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपला उमेदवार नारायण राणे यांना जाहीर केला आहे. परंतु ती शिंदे गटाकडून जागा हिसकावून घेऊन त्यांनी राणेंना तर उमेदवारी दिली, परंतु नारायण राणे हे बळीचा बकरा कसे बनलेले आहेत ते आपण सविस्तर बघूया. शिवसेना ठाकरे यांच्या वतीने विनायक राऊत हे दहा वर्ष तिथे खासदार आहेत. त्यांच्या प्रयत्नाने अनेक विकास कामे झाली. कोकणचा कायापालट करण्याच्या हेतूने अनेक त्यांनी तिथे उद्योगधंदे आणले व कोकणाचा विकास करायला सुरुवात केली. त्यातच आता ही लोकसभा निवडणूक आली आणि तिथे भाजपा शिंदे गटाला उमेदवार मिळतच नव्हता. त्यामध्ये उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे सुद्धा इच्छुक होते, परंतु शेवटी भाजपाने आपली दादागिरी दाखवत नारायण राणे यांना उमेदवारी मिळवून दिली. आता किरण सामंत तसेच उदय सामंत आणि इतर शिंदे गटातील नेतेसुद्धा नाराज आहेत, परंतु राणेंसाठी त्यांना काम करावं लागेल असं काहींचं म्हणणं आहे. यामागे नारायण राणे यांना निवडून न देण्याचं शिंदे गटातील गटातील नेत्यांचंच म्हणणं आहे असं ऐकायला मिळत आहे. त्यामुळे शिंदे गटाचे जे सगळे नेते असतील किंवा ठाकरेंचे जे भास्कर जाधव, विनायक राऊत, राजन साळवी किंवा इतर सर्व नेते मिळूनच नारायण राणे यांना पाडणार असं अंदाज सगळीकडून वर्तवला जात आहे. त्यामुळे रा नारायण राणे हे बळीचा बकरा बनले आहेत का अशी चर्चा सगळीकडे आहे. नारायण राणे यांचे दोन्ही सुपुत्र निलेश राणे आणि नितेश राणे यांनी शिंदे गट निर्माण व्हायच्या अगोदर म्हणजेच जेव्हा भाजपा वेगळी होती आणि एकनाथ शिंदे यांचा गट वेगळा होता त्यावेळी अनेक नेत्यांवर खालच्या पातळीत टीका केली होती. त्यामध्ये उदय सामंत तसेच त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यावर सुद्धा त्यांनी अशीच जहरी टीका केली होती. तसेच दीपक केसरकर आणि नारायण राणे यांचं पूर्वापार शत्रुत्व होतं. आता जेव्हा नारायण राणे यांना खासदारकीसाठी या सर्व नेत्यांची मदत लागणार आहे, परंतु हे नेते मात्र विनायक राऊत यांचे जुने सहकारी असल्याने ते नेमकं या निवडणुकीमध्ये आतमधून कोणाला मदत करणार याकडे लक्ष लागलेलं आहे. निलेश राणे आणि नितेश राणे जर यांचे पिताश्री म्हणजेच नारायण राणे जर खासदार झाले तर पुढे कोकणात आपलं राजकारणसुद्धा अवघड होईल असं या नेत्यांनासुद्धा माहीत आहे. त्यामुळे आता नारायण राणेंना त्यांच्या स्वपक्षातील नेते किंवा युतीतील नेते त्यांना मदत करणार नाहीत व सलग तिसऱ्यांदा त्यांचा पराभव म्हणजेच एकदा आमदारकीमध्ये कोकणात तसेच मुंबईमध्ये आणि आता तिसरा पराभव त्यांचा होणार अशी चर्चा कोकणातील जनतेत आहे. त्यामुळे आता नारायण राणे हे बळीचा बकरा ठरतील व विनायक राऊत आपली हॅट्रिक करून ठाकरेंना कोकणातील ही जागा भेट देतील अशी शक्यता सगळीकडे आहे. तसेच कोकणातील आणि कोक मुंबईतील जी जनता आहे तसेच ठाकरे यांच्यावर त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे कोकण आणि ठाकरे यांचं नातं कोणीच तोडू शकत नाही. तसेच जे राजकारण दीड ते दोन वर्षामध्ये भाजपाने आणि शिंदे गटाने केलेलं आहे त्याचं उत्तर म्हणून कोकणी जनता आता यापुढे ठाकरेंनाच पाठिंबा देणार असं वाटतं.